भाऊ मुख्यमंत्री त्यांना मी विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
हिंदवी स्वराज्य निर्माते शिवाजी महाराज.
जमलेल्या माझ्या जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करतो. पण ही देशाची निवडणूक आहे आणि देश वाचवायचा आहे. भगिनींनो आणि मातांनो अशी केली. आता काही जण त्याच्यावरनं टीका करतायत. बघा, यांच्या भाषणाच्या सुरुवातीतला हिंदू शब्द गेला. अरे काय हिंदू देशभक्त नाही असं तुम्हाला म्हणायचंय काय? हे सगळे देशभक्तच मोदींची हुकुमशाही गाडून टाकणार आहेत. विषय अनेक आहेत, किती विषयावरती किती बोलायचं, पण काही गोष्टी आवर्जून बोलणं भाग आहे. जो उल्लेख संजय राऊत आपण केलात आज आपले, आता त्यांना खरंच मला असं वाटतं एवढा ताण पडलाय मनावर. मध्ये कोणीतरी सांगितलं की ते झोपतच नाही. आता झोपले नाही किंवा झोप अपुरी झाली तर असं डॉक्टर सांगतात की मेंदूवरती परिणाम होतो आणि लोक काही वेळेला भ्रमिष्ठासारखे बोलायला लागतात. मोदीजी, तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की स्वतः हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुखांनी शिवसेनेची जबाबदारी माझ्यावरती सोपवली, तरी देखील काही पावटे, पावटे माहिती आहेत ना काय असतात, त्याच्या आधी एक शब्द जोडतात पण मला जोडायचा नाही. पावट्याचा गुणधर्म तुम्हाला माहिती आहे. हे पावटे आपल्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हणतायत, ते शिवसेनेला जे नकली म्हणतात हे पावटे, त्यांना कुठे मोड फुटलेत माहिती नाहीत मला.
आणि इथपर्यंत मजल गेले की हिंदू हृदय सम्राटांचा मी पुत्र, तेलंगणाची निवडणूक आणि त्या तेलंगणाच्या भाषणामध्ये हे मला नकली संतान म्हणालेत. मोदीजी, मी माझं बर्थ सर्टिफिकेट तुमच्याकडे मागितलं आणि तेवढी तुमची लायकी पण नाहीये. तुम्ही कोणी ब्रह्मदेवाचे बाप, तुम्ही ब्रह्मदेवाचा अवतार तर बिलकुल नाही आहात. आणि हा महाराष्ट्र आज माझं तुम्ही सगळं चोरलत ना, चोराच्या हातात धनुष्यबाण दिलंय, पण मशाल बघा कशी पेटलेली आहे. मग त्यांना प्रश्न असा पडलाय की संपूर्णपणे देशाची फौज मोदींकडे आहे, भाजपची सगळी टिनपाटापासून मोठी भांडी कुंडी वाजणारी ही त्यांच्याकडे आहेत, तरी सुद्धा Uddhav Thackeray ते घाबरतात. कारण तुमच्या रूपाने माझ्या भोवती जे एक Shivsena प्रमुखांच्या आणि माझ्या माचं जे आशीर्वादाचं कवच आहे, हे मोदी तुम्ही काय तुमच्या कित्येक पिढ्या राजकारणात मी बोलतो, मी वैयक्तिक कोणाचं काढत नाही, कारण राजकारणामध्ये भाजपला पोरच होत नाहीत आणि म्हणून त्यांना सगळी नकली संतानं म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप करायचे. सत्तर हजार कोटीचा उपमुख्यमंत्री तर मुख्यमंत्री कितीचा असेल पाहिजे तुम्हाला? तुम्ही वाटेल त्याच्या डोक्यात माझ्या महाराजांचा जिरेटोप घालू नका. जरी तुम्ही काय पात्रता काय त्यांची माझ्या महाराजांच्या बरोबरी करायची, कुठे आहे त्यांची? जरा आमचे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांना आम्ही दैवत मानतो, राज्य कसं चालत होतं? कोणी महिलेवरती अत्याचार केला तर जिथल्या तिथे त्याचे हातपाय तोडायचे, मग तो रांझ्याचा पाटील असेल तर आणखीन कोणी असेल. आणि मोदी काय करतायत तुम्हाला माहितीये, तिकडे जा त्यांची ना त्या शहांची, म्हणजे जिथे माझे महाराज महिलांचा कोणी अपमान केला, महिलेवरती कोणी अत्याचार केला तरी त्याचा शिरच्छेद करायचे. टोपाला हात काय त्याचं दर्शन सुद्धा घेण्याची तुमची पात्रता नाहीये.
मग असा ज्या व्यक्तीचा उमेदवार आहे तो महाराजांचा जिरेटोप घालू शकतो? कर्नाटकामध्ये तो प्रज्वल रेवण्णा, नाव ऐकलं असेल तुम्ही, बलात्कार करणारा माणूस की या रेवण्णाला मत म्हणजे मोदींना मत, हे माझ्या महाराजांची बरोबरी होऊ शकते? बलात्कार करणारा माणूस, महिलांवरती अत्याचार करतानाचे व्हिडिओ काढणारा माणूस, आणि मोदी निर्लज्जपणाने सांगतायत की या रेवण्णाला मत म्हणजे मोदींना मत. महिलांवरती अत्याचार करतानाचे व्हिडिओ कर्नाटकामध्ये तो प्र महिलांवरती आहे. प्रफुल्ल पटेल आज कदाचित बोलले तसं ऐकलं ही नव्हती, पण यापुढे दक्षता. आज इकडे कांदा उत्पादक शेतकरी आलेत का रे? अहो पोलिसांना मी विचारतो, यांना का नाही वाढवलात? कारण ही माझी माणसं आहेत, ही करतोय. आणि तुम आणि मी त्यांना आव्हान, या माझ्या छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्राचा जो अपमान करेल त्याला आम्ही गुडघे टेकायला लावल्याशिवाय राहणार नाही. मला मुंबईमध्ये रस्ते आणि तुमच्या भरोशावरती मी या हुकुमशहाच्या समोर उभा राहिलेलो आहे आणि मी त्यांना आव्हान देतोय, मुंबईमध्ये रस्त्यावरती आणि माझा कांदा उत्पादक उत्पादकाला कांद्याला दिले ना, गद्दारी केली म्हणून त्याला पन्नास खोके. सरकार कोणाचं आहे? मोदी जे काय फिरतायत शहनशाह सारखा आणि आमच्यावरती टीका करतात. मी कालच्या सभेत सुद्धा बोललोय, त्यांच्याकडे रेकॉर्ड तीच आहे. जसं पूर्वी ते ग्रामोफोन मध्ये रेकॉर्ड अडकायची तशी मोदींची पिन अडकले, रेकॉर्ड पुढे सरकत नाही. घराणेशाही, घराणेशाही, घराणेशाही. Uddhav Thackeray आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री करण्यासाठी लढतोय, शरद पवार सुप्रिया सुळेला मुख्यमंत्री करण्यासाठी लढतायत. अहो निदान आम्ही आमच्या मुलांसाठी लढतोय आणि मुख्यमंत्री करायचं नाही ते जनता ठरवेल, पण तुम्ही स्वतः किती वेळेला नवरदेव बनून बोल्यावर चढणार ते पहिले सांगा. प्रत्येक वेळेला निवडणूक आली का मोदी बाबा तयार, मुंडवळ्या लावून मीच तिकडे पाठावरती चढणार. दुसरे आमचे आहेच, पुन्हा येईन पुन्हा येईन, चपरासी झालो तरी चालेल पण मी पुन्हा येईन.
मग हे तुम्हाला पटतंय? मग आमच्याकडे तुम्ही बोटं दाखवता, काय आम्ही घराणेशाही केली? आणि मला तर मोदींना मी आज जाहीर आव्हानच देतोय, परत देतोय, मोदी तुमची तुम्ही वंशावळ घेऊन या, गेल्या पुढच्या गेल्या सात पिढ्यांची मी माझी घेऊन येतो. माझे वडील कोण, माझे आजोबा कोण, आजोबांचे वडील कोण, त्यांचे वडील कोण, त्यांनी काय काय महाराष्ट्रासाठी केले, मी काय करतोय, माझा मुलगा काय करतोय. मोदीजी तुम्ही तुमची वंशावळ घेऊन या आणि दाखवा, एकदा खरी काहीतरी दाखवा, नकली डिग्री सारखी नकली वंशावळ घेऊन येऊ नका. कधीतरी सांगता तुम्ही रेल्वे स्टेशनवरती चहा विकत होतात, कधीतरी सांगता बांगलादेशच्या स्वातंत्र्य युद्धात होते. वाटेल ते जे तोंडात येईल ते थापा मारतायत. पण आता मात्र आम्ही तुम्हाला थारा देणार नाही, अजिबात देणार नाही. चौदा आणि एकोणीसला आमचीच चूक होती आणि मी त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्राची माफी मागतोय, तुमची सुद्धा मागतो. कारण एकोणीस साली आणि चौदा साली मीच आलो होतो मोदींना मत द्या सांगायला. ही मोठी चूक झाली, कारण ह्यांच्या मनामध्ये जे जे विष आहे हे विष आता बाहेर पडलेलं आहे. ज्या पद्धतीने त्यांनी माझा घात करण्याचा प्रयत्न केला, सोन्यासारखी माझी Shivsena, छत्रपतींचा पवित्र भगवा, मोदी तुम्ही त्या भगव्याला कलंक लावलेला, गद्दारीचा कलंक लावलेला आहे. आणि याचा पुरावा या मिंद्यानीच दिलेला आहे. गेल्या आठवड्यामध्ये मिंद्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर बोलताना सांगितलं, मिंद्यांनी सांगितलं की मी करेक्ट कार्यक्रम केला आणि मग मोदी आणि शहाना सांगितलं मी माझं काम केलंय, आता पुढचं काम तुम्ही करा. आणि मग मोदी आणि धनुष्यबाण हा आपल्याला दिला, म्हणजे तुमची लायकी नाही. या गद्दारीच्या कटाचे सूत्रधार मोदी आणि शहा आहेत. हे डोकं न खाजवता दाढी खाजवून बोलल्यामुळे मिंदे खरं बोलून गेलेत. मोदी आणि शहाने महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. आणि शहा, अमित शहा ते पण असेच काल परवाकडे वसईत येऊन गेले आणि ते पण बोलून गेले नकली सेना. मी मागेच बोललो होतो, जो याच्या पुढे शिवसेनेला नकली बोलेल कोणी असेल तो बेअकली आहे.
कारण जो अक्कलवान असतो त्याला एकदा सांगितल्यानंतर कळतं, पण ज्याला अक्कलच नसते त्याला किती वेळा म्हणजे गाढवा पुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता म्हणून आम्ही तुमच्यासमोर गीता वगैरे काय पठण करणार नाही. जे काय आहे तो माझा महाराष्ट्र आता तुम्हाला तुमच्या भाषेत उत्तर देईल. मी बावीस जानेवारीला सुद्धा आलो होतो, तेवीस मला विचारतात अमित शाह तीनशे सत्तर कलम काढलं काश्मीरमधलं, त्याच्याबद्दल उद्धव ठाकरेंचं काय मत आहे? अहो तीनशे सत्तर कलम काढायला आम्ही सुद्धा पाठिंबा दिला ना, जाहीर पाठिंबा दिला. पण तुम्ही खरंच तीनशे सत्तर कलम काढलेत का? तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर काश्मीर शांत झालंय का? काश्मीरमधले पंडित जे आपल्याच देशामध्ये निर्वासित होऊन संपूर्ण इकडे तिकडे येता पसरले होते, ज्यांना फक्त आणि फक्त हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुखांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये आसरा दिला. मोदीजी तुमचं नाव सुद्धा कोणाला माहित नव्हतं तेव्हा, पण खरंच तीनशे सत्तर कलम काढले? कारण मला जी माहिती मिळाली धक्कादायक मिळाली. गेल्या आठवड्यामध्ये बाजूला म्हणजे जळगावमध्ये माझी सभा होती आणि त्या सभेमध्ये आपले वकील असीम सरोदे होते आणि असीम सरोदेनी एक कायदेशीर मुद्दा मांडला आणि त्यांनी सांगितलं की तीनशे सत्तर कलम काढलेलं नाही, ते काढण्यासाठी जी एक वैधानिक प्रक्रिया करावी लागते विधानसभेच्या मार्फत, ती केलेलीच नाहीये. मग ह्यांनी त्यातलं एक काम काय केलं तर तीनशे सत्तर ब म्हणून त्यातलं एक पोट कलम आहे ते तूर्त निष्प्रभ करून ठेवलेलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं, हे दिवे आहेत, या दिव्याचं बटन मी बंद केलंय, निष्प्रभ केलंय. त्यांच्या विचारा अर्थ तुम्ही अर्थ तुम्ही ती आठ ती आठ वाजता आले, आठ वाजता आले आणि सांगितलं भाई और बहनो, तुम गंगा माँ ने मुझे गोद म्हणून माझं नाव आलं होतं. हे माझं कर्तृत्व नाही, माझ्या महाराष्ट्राच्या जनतेचं कर्तृत्व आहे. पण तुम्ही काय करत होता? सगळीकडे होत्या हा निवडणूक रोख्यामधनं हजारो कोटीचा ज्यांनी घोटाळा केले, हजारो कोटी म्हणजे.